गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राहुरीच्या डॉक्टर तनपुरे कारखान्याची अडुसष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. दोन महिन्यात जिल्हा बँकेकडून कारखाना सोडवून घेतला जाईल असं आश्वासन नवनिर्वाचित चेअरमन अरुण तनपुरे यांनी दिलंय. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांनी कारखान्याचा आगामी गाळप हंगाम लवकरच सुरू करण्याचं आश्वासन दिलंय. कारखान्यासाठी आणखी कर्ज उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक तांत्रिक बाबी पुढील दोन महिन्यामध्ये पूर्ण करून जिल्हा बँकेकडून कारखाना सोडवून घेतला जाईल. त्यानंतर कारखान्याच्या अंतर्गत यांत्रिकीकरणाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण करून गाळप हंगाम सुरू करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलंय.
बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहुरी कॉलेजच्या हॉलमध्ये पार पार पडलेले आहे. सगळे विषय एकमताने त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. आलेले सर्व सभासद बंधूंचं मी मनपूर्वक आभार मानतो. चांगल्या प्रकारे सूचना त्या ठिकाणी संचालक मंडळाने त्यांनी केलेल्या आहेत, त्याचा आम्ही निश्चितच विचार करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या कारखान्याची अडुसष्टवी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा राहुरी कॉलेजच्या सभागृहामध्ये पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन अरुण तनपुरे होते. यावेळी व्यासपीठावर सुरेश शेठ वाबळे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, सुनील मोरे, राजूभाऊ शेटे, नानासाहेब जुंधारे, प्रकाश देठे, अशोक उर्हे, ज्ञानेश्वर कोळसे, गणेश गाडे, भास्कर ढोकणे, प्रमोद तारडे, सुनील आडसुरे, मच्छिंद्र सोनवणे, सर्जेराव गाडे, नितीन बाफना, रामदास बाचकर, दत्तात्रय कवाणे, भारत वारुळे, ज्ञानेश्वर पवार, कृष्णा मुसमाडे, अमृत धुमाळ, पंडुतात्या पवार, आप्पासाहेब ढूस, आबासाहेब वाळुंज यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कारखान्याच्या कर्जासाठी ऑडिट होणं महत्त्वाचं असल्यामुळं अनेक अडचणींचा सामना करत कारखान्याचं ऑडिट पूर्ण केलंय. लवकरच श्वेतपत्रिका काढून कमी व्याजदरानं कर्ज घेऊन मार्ग काढण्याचं काम सुरू आहे. तर कारखान्याची अतिक्रमित जमीन सोडवण्यासाठी देखील प्रयत्न सुरू आहेत. शाळा कॉलेजमध्येही सुधारणा करून दीड वर्षात सर्व संस्था नावारूपाला आणल्या जातील असं आश्वासनही चेअरमन अरुण तनपुरे यांनी दिलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.